स्मशानातून निघताना मागे वळून पाहू नका आणि चुकूनही काढू नका हे शब्द. हिंदू धर्मशास्त्रानुसार काही लोकांनाही अंधश्रद्धा वाटतात. श्रद्धा, परंपरा आणि नियम जे आपल्या पूर्वजांनी अनुभव आणि शास्त्र यावर आधारित निर्माणच केलेले आहेत. काही गोष्टी अंधश्रद्धा वाटतात तर काही गोष्टींवर खोल अर्थ लपलेलाच असतो. अशाच एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण सांगणार आहोत, ती म्हणजे स्मशानभूमी. स्मशानभूमी यावर काही श्रद्धा अंधश्रद्धा सुद्धा आहेत. अशाच एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. स्मशानातून निघताना मागे का वळून पाहू नये आणि स्मशानातून बाहेर पडताना कोणते शब्द काढू नयेत. स्मशानभूमी हे मृत्यूचे अंतिम सत्य आहे. येथे शारीरिक अस्तित्व संपुष्टात येते. येथे शारीरिक अस्तित्व संपल्यामुळे आत्मा पुढील कार्यास निघण्यास सुरुवात करतो. आपल्या पुरातन काळामधील पुराणामध्ये असे मानले गेले आहे की अंत्यसंस्कारामुळे शरीराचा नाश झाल्यानंतर आत्मा कायम राहतो. अशा परिस्थितीत स्मशानभूमीतून बाहेर पडताना मागे वळून पाहिल्यास आत्म्याला पुढील जगात जाण्यास अडथळा निर्माण होतो. तसेच यामुळे आपणावर बाधासुद्धा येऊ शकते. तो ह्याच संसारात घुटमळत राहतो. कुटुंबियांची आस्तकी कमी होत नाही आणि त्यामुळे तो सद्गती मिळून परलोकी जाण्याऐवजी या मृत्यूलोकातच खिरकिट्या मारत बसतो. यामुळे त्यासुद्धा त्रास होतो आणि मागे वळून पाहणाऱ्यासुद्धा त्रास होतो.
मागे वळून न पाहता पुढे निघून जावे हेच गरुड पुराणात म्हटले आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार केले जात नाहीत. सूर्य हा प्रकाशाचा स्रोत आहे आणि त्याच्या उपस्थितीतच म्हणजे रात्री सर्वत्र अंधार असतो. साधा प्रवास करताना आपण आपला चंद्र प्रकाशाची गरज भासते, तर विचार करा आत्म्याला परमात्म्याजवळ पोहोचण्यासाठी मार्ग किती कठीण असेल. हा प्रवास अंत्यसंस्कार झाले की सुरू होतो. सूर्यास्त झाला की तो उजेड होऊस तोपर्यंत वाट पाहण्याची त्यास गरज भासते, त्यामुळे तो अस्तव्यस्त होतो. स्मशानभूमीत महिलांना प्रवेश नाकारण्याचे शास्त्रीय कारण असल्याने महिला स्वभावाने कठोर असल्या तरी त्या संवेदनशीलच असतात. स्मशानातील वातावरण, तिथले विधी केलेल्या व्यक्तीच्या आठवणी आणि एकूणच माहोल पाहून उदास होतं. मनावर नियंत्रण राहत नाही. मनामध्ये तेच तेच विचार आठवले जातात, ताण येतो. यामुळे आरोग्य, मनस्ताप, अस्वस्थ वाटणे या गोष्टी जाणवू लागतात. यामुळेच अस्वस्थ झाल्यामुळे बेचैनी निर्माण होते. स्त्रीला नवनिर्मितीची जनक म्हटले जाते. तर स्मशानात गेले आणि तेथे मौनधर्म खचले तर ती परत संसारात रमणार नाही. स्त्रीचे रडणे मृत आत्म्याला वेदनादायी ठरू शकते, बंधनात अडकवू शकते. हे टाळण्यासाठी महिलांवर स्मशानात न येण्याची शक्यतोच सर्वजण विनंतीच करतात. आत्म्याचा देहातून मुक्ती मिळावी आणि तो परलोकी जावा या प्रवासात वाटेत अडथळा होऊ नये म्हणून घरात एका कोपऱ्यात तेरा दिवस अखंड तेलाचा दिवा लावला जातो. बाजूला भीत टाकले जाते. यामुळे आत्म्याचा प्रवास सुकर होण्यास सुरुवात होते. आत्म्याचा प्रवास कोणत्या दिशेने होणार हे कळते. याबद्दल गरुड पुराणात सुद्धा माहिती उपलब्धच आहे. सवयीप्रमाणे सांत्वनाला गेल्यावर मृत व्यक्तीशी संबंधित असलेल्या कुटुंबाची भेट घेऊन स्मशानातून निघताना येतो असे बोलून जातो. हा शब्द उच्चारणे अत्यंत घातक मानला जातो.
कुटुंबात येतो हा शब्द चांगल्या कार्यात वापरला जातो, पण गरुड पुराणानुसार अंत्यविधीसाठी गेल्यानंतर स्मशानात गेल्यावर काही हे शब्द चुकूनही बोलायचे नसतात, नाहीतर याचा अत्यंत विपरीत वाईट परिणाम आपल्यावर होतोच. यामुळे स्मशानातून निघताना चुकूनही मागे वळून पाहू नका आणि चुकूनही मी सांगितलेला हा शब्द काढू नका.